नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahatma Jyotiba Phule Scholarship Yojana निघालेली आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यापीठ विद्यापीठामार्फत दर सदर शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. पदवी व पदव्युत्तर अव्यवसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे अर्ज गुणवत्तेनुसार विचारात घेतले जातील. पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमातील योजनेस पात्र उमेदवारांनी पुढील प्रमाणे शिष्यवृत्ती योजना लागू राहील. तर याच्या नियम आणि अटी बघूया. नंबर एक आहे, सदर योजना अव्यवसायिक अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांसाठी लागू केलेली असून योजनेसाठी उत्पन्नाची कोणतीही अट राहणार नाही, केवळ गुणवत्ता हाच निकष राहील. नंबर दोन आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याने मागील परीक्षेचा किमान सत्तर टक्के गुण घेतलेले असावे. तर नंबर तीन आहे, पात्र उमेदवाराचे वय पदवी आणि अभ्यासक्रमाकरिता तेवीस व पदव्युत्तर अभ्यासक्रमाकरिता पंचवीस वयापेक्षा जास्त नसावे. नंबर चार आहे, पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमातील योजनेस पात्र विद्यार्थ्यांना पुढील नियमानुसार शिष्यवृत्ती योजना लागू राहील. विद्यार्थ्यांची नियमित अभ्यासक्रमात किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणे आवश्यक आहे. या संदर्भात प्राचार्यांनी दाखला देणे आवश्यक राहील. नंबर पाच आहे, महाविद्यालय विद्यापीठ शैक्षणिक विभागामध्ये विद्यार्थ्यांचे नियम अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेला असावा. नंबर सहा आहे, विद्यार्थ्याने व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला नसावा. नंबर सात आहे, विद्यार्थ्यास गैरशिस्त, नैतिकता, परीक्षेतील गैरप्रकार व इतर बाबात शिक्षा झालेली नसावी. नंबर आठ आहे, विद्यार्थ्याने त्याच्या बँक खात्याची संपूर्ण माहिती देणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ बँकेचे नाव, पत्ता, खाते क्रमांक हे लागेल आणि I F S C code पण लागेल. नंबर नऊ आहे, विद्यार्थी भारतातील नागरिक असावा. त्यासाठी नागरिकत्वाचा साक्षांकित दाखला जोडणे आवश्यक आहे, म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र गरजेचे आहे. संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य हे विद्यापीठाचे मान्यताप्राप्त किंवा प्रभावी प्राचार्य म्हणून मान्यताप्राप्त असावे. नंबर अकरा आहे, शासनाच्या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळत असलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजना लागू राहणार नाही. याबाबत सविस्तर विद्यार्थ्यांनी आणि प्राचार्यांनी एकत्रित हमीपत्र भरणे भरून देणे आवश्यक राहील. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अप्लाय करण्यासाठी ऑफिशियल लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता शिष्यवृत्तीसाठी.